ढिग public भेटली. सकाळी उठल्या उठल्या काम लागलं. डोक्याला लावायचा शॅम्पू संपला, त्यामुळे शॅम्पू आणायला गेलो दुकानात. व्लॉग चॅलेंजचा डे आहे तिसरा, मग त्यामुळे फॉलो करून घ्या. संध्याकाळी आवरून निघालो तेरवाडच्या यात्रेत. रात्रीचा वेळ, त्यात लाईट पण गेली. मग वाटा काढत निघालतो तर मित्र पण गाठ पडलीत. मग मित्रांना भेटत देवदर्शनासाठी नारळ घेतलो आणि देवदर्शनासाठी गेलो. देवदर्शनासाठी रांगेत उभारलो तर मित्र पण गाठ पडला. मग त्याला भेटून गेलो पाहुण्यांकडे. आता जरा व्हिडिओ पण बघा. मग काय, सगळी यात्रा संपवून आता या ताईंच्या इथं म्हटलं गारेगार खायला जायचं. गारेगार पण एकदम क्वालिटी. देवांना भेटलो तर पोरं बघा.
तर आपला विषय कसा? आपला विषय.
सगळी लोक यात्रेत फिरालती आणि आमचं इकडे बघा, मॅच बघण्यात बिझी आम्ही. एवढा धिंगाणा कशासाठी असेल ते कमेंट करा. तुमच्या भावाचं 10K complete करायचं आहे, त्यामुळे फॉलो पण करा.